भारतीय क्रिकेटच्या इतिहासात अनेक दिग्गजांनी आपली छाप सोडली आहे, पण काही खेळाडू असेही आहेत ज्यांनी अल्पावधीतच इतका प्रभाव टाकला होता की लोकांना वाटलं हा खेळाडू आता पुढील अनेक वर्ष भारतीय क्रिकेटवर राज्य करेल. मात्र त्यांच्या कारकिर्दीमध्ये काही ना काही कारणांनी अडथळे आले आणि ती अचानक थांबली. या क्षेत्रातलं सर्वात चर्चेतलं नाव म्हणजे Vinod Kambli. मुंबईतल्या एका साध्या कुटुंबात अठरा जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी जन्मलेले कांबळी हे मुळातच प्रतिभावान होते. वडिलांचं गव्हर्नमेंट प्रेसमध्ये काम होतं, पण त्यांना क्रिकेटची चांगली समज होती. मुलाच्या डावखुऱ्या खेळण्याला त्यांनी पाठबळ दिलं. लहानपणीच्या दिवसात कांबळी यांनी मित्रासोबत गल्लीत क्रिकेट खेळायला सुरुवात केली, पण हळूहळू त्याला कळलं की ही फक्त खेळाची मजा नाहीये, तर आयुष्य बदलवून टाकण्याची ताकद असलेलं क्षेत्र आहे. मुंबईतील शिवाजी पार्क जिमखान्याने कांबळींच्या आयुष्याला वळण दिलं. इथेच त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं आणि इथूनच त्यांचा आणि सचिन तेंडुलकरचा प्रवास सुरू झाला. दोघं जवळपास एकाच वयाचे असल्याने लवकरच ते एकमेकांचे घट्ट मित्र झाले. प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांनी त्यांना घडवलं. आचरेकर सरांनी अनेकदा दोघांना एकत्र स्कूटरवर बसून वेगवेगळ्या मैदानांवर खेळण्यासाठी नेलं. या दोघांच्या प्रतिभेची जुगलबंदी लोकांच्या नजरेत भरली होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हॅरिस शील्ड या शालेय स्पर्धेत आझाद मैदानावर सचिन आणि कांबळी या दोघांनी इतिहास घडवला. शारदाश्रम विद्यालयाकडून खेळताना दोघांनी मिळून सहाशे चौसष्ट धावांची भागीदारी केली. कांबळींनी तीनशे एकोणपन्नास धावा केल्या तर सचिनने नाबाद तीनशे सव्वीस धावा झळकवल्या. त्या काळात इतक्या मोठ्या भागीदारीची कोणी कल्पनाही केली नव्हती. त्या एकाच सामन्याने दोन्ही मुलांना संपूर्ण भारतात ओळख मिळवून दिली. या कामगिरीनंतर कांबळी यांच्यासाठी भारतीय क्रिकेटमधलं दार उघडू लागलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पाकिस्तान विरुद्ध वन डे सामन्यात कांबळींचा पहिल्यांदा भारताकडून खेळण्याची संधी मिळाली. त्यांच्या कारकिर्दीचा खरा टप्पा मात्र एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सुरू झाला, जेव्हा त्यांनी इंग्लंड विरुद्ध टेस्ट पदार्पण केलं. पदार्पणातच त्यांनी आपली चमक दाखवली. ते फक्त नैसर्गिक खेळाडू नव्हते, तर सामन्याचं पारडं फिरवण्याची ताकद असलेले फलंदाज होते. एकोणीसशे त्र्याण्णव हे वर्ष कांबळींच्या कारकिर्दीचा सुवर्णकाळ ठरलं. दिल्लीतील फिरोजशाह कोटला मैदानावर इंग्लंड विरुद्ध त्यांनी दोनशे सत्तावीस धावांची भली मोठी खेळी केली. ही त्यांची पहिली दुहेरी शतकांची खेळी होती. त्यानंतर झिम्बाब्वे विरुद्ध पुन्हा दोनशे पंचवीस धावा केल्या आणि कांबळी यांनी दाखवून दिलं की मी काय करू शकतो ते. याच काळात त्यांनी सलग चार टेस्ट शतकं झळकवली. एवढ्या लहान कारकिर्दीत एवढा पराक्रम करणारा तो पहिला भारतीय ठरला आणि इतिहासात आपलं नाव मोठं केलं. त्याच वर्षी कांबळी यांचा एक मजेशीर किस्सा सांगते. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये श्रीलंकेविरुद्ध कोलकात्यात टेस्ट सामना सुरू होता. त्यावेळी कांबळी फलंदाजीत मस्त रंगत होते, पण अचानक मैदानावर त्यांनी इतक्या वेळा गाणी गुणगुणायला सुरुवात केली की स्लिपमध्ये उभे असलेले फिल्डर सुद्धा खळखळून हसू लागले. अगदी समोर उभा असलेला गोलंदाजही चकित झाला.
हा कसला फलंदाज आहे जो फलंदाजी दरम्यान म्युझिक कॉन्सर्ट करतोय? सामन्यानंतर पत्रकारांनी विचारलं, मैदानावर गाणी का म्हणत होतात? त्यावर कांबळे हसत म्हणाले, मी थोडा नर्वस झालो होतो म्हणून गाणं म्हणत होतो. गाणी म्हणाली की मला मजा येते आणि दडपण सुद्धा कमी होतं. आपण जर त्यांच्या टेस्ट कारकिर्दीकडे पाहिलं तर फक्त सतरा सामन्यात त्यांनी एक हजार चौऱ्याऐंशी धावा केल्या आणि सरासरी होती तब्बल चोपन्न पॉईंट वीसची. ही त्या काळातल्या महान फलंदाजांशी टक्कर देणारी होती. वनडेत त्यांनी एकशे चार सामन्यात दोन हजार चारशे सत्याहत्तर धावा केल्या. दोन शतकं आणि चौदा अर्धशतकं त्यांच्या नावावर आहेत. हे आकडे पाहिल्यावर कुणालाही वाटेल की असा खेळाडू भारतीय संघाचा आधारस्तंभ असेल, पण वास्तव मात्र वेगळंच होतं. कांबळींच्या कारकिर्दीत उतरण सुरू झाली ती त्यांच्या शिस्तीअभावी. पुढे जाण्याआधी हेही सांगते, असंच एका खेळाडूचंही याच शिस्तीमुळे करिअर जवळपास संपल्यात जमा आहे आणि तो खेळाडू म्हणजे पृथ्वी शॉ. शॉ आणि कांबळी या दोघांचं आयुष्य सिमिलर आहे असं अनेकदा म्हटलं सुद्धा जातं. पृथ्वी शॉवरही आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आपण आता कांबळी यांच्याबद्दल बोलूयात. ते मैदानाबाहेरच्या आयुष्यात रमू लागले आणि त्यामुळे सरावही कमी झाला, फिटनेसकडे दुर्लक्ष झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य हरवलं. काही लोकांचं मत आहे की कांबळींच्या भोवती असलेल्या मित्रमंडळींनी त्याला चुकीच्या दिशेने नेलं, तर काहींना वाटतं की त्यांनी आपल्या प्रतिभेवर खूप लवकर समाधान मानलं. याउलट सचिन तेंडुलकरनी शिस्त, मेहनत आणि एकाग्रतेच्या जोरावर आपल्या कारकिर्दीचं सुवर्णपान लिहिलं. एकोणीसशे शहाण्णवच्या विश्वचषकानंतर त्यांचं स्थान संघात डळमळीत झालं. पुढे कांबळी यांना फारशी संधी मिळाली नाही. दोन हजारमध्ये त्यांनी शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना खेळला. केवळ आठ नऊ वर्षाच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत त्यांचा प्रवास थांबला. चाहत्यांना वाटलं होतं की ते आणखी दशकभर तरी खेळतील, पण असं घडलं नाही. कारकिर्दीच्या घसरणीसोबतच कांबळींच्या आयुष्यात वादही आले. त्यांनी अनेकदा भारतीय संघातील वातावरणावर प्रश्नचिन्ह उभं केलं. काही निवडक खेळाडूंनाच संधी मिळते असा आरोप त्यांनी केला होता. त्यांच्या या वक्तव्यामुळे वादळ उठली. वैयक्तिक आयुष्यातील गुंतागुंत, वैवाहिक जीवनातील समस्या आणि राजकारणात प्रवेश करून अपयश हे सगळं त्यांच्या नावाशी जोडलं गेलं. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, पण फार काळ टिकला नाही. नंतर मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये झळकले. सावधान इंडिया या कार्यक्रमात ते सूत्रसंचालन करताना सुद्धा दिसले. कांबळी यांनी नंतरच्या काळात कबूल केलं की त्यांनी आपली प्रतिभा वाया घालवली. जर मी सचिनसारखा शिस्तबद्ध राहिलो असतो तर माझी कारकीर्द खूप मोठी झाली असती. हे त्यांचं विधान चाहत्यांच्या मनाला भिडणारं होतं. त्याच्या कथेतली ही प्रामाणिक कबुली त्यांना वेगळं ठरवते. अलीकडच्या काळात ते आर्थिक अडचणीमुळे चर्चेत होते. त्यांनी स्वतः मान्य केलं की क्रिकेट नंतरचं आयुष्य त्यांना नीट हाताळता आलेलं नाहीये. सचिन तेंडुलकरकडे आर्थिक मदतीची अपेक्षा असल्याचंही त्यांनी उघड केलं. हे ऐकून त्याचे चाहते हळवे झाले, कारण एकेकाळी लाखो लोक ज्याला भारताचा पुढचा सुपरस्टार मानत होते तो माणूस उदरनिर्वाहाच्या समस्येत अडकला होता.
सध्या कांबळी मुंबईत राहतात. अधूनमधून ते क्रिकेटविषयक कार्यक्रमात समालोचक म्हणून दिसतात. काही मुलांना मार्गदर्शक करण्याचं कामसुद्धा करतात. स्वतःची अकॅडमी सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, ज्यातून पुढच्या पिढीला त्याचा अनुभव मिळेल. विनोद कांबळींची कहाणी ही भारतीय क्रिकेटमधील सर्वात वेगळी आणि हृदयस्पर्शी आहे. एका बाजूला अविश्वसनीय प्रतिभा, विक्रम आणि सामन्यातील मोठमोठ्या खेळी आहेत, तर दुसऱ्या बाजूला वाद, शिस्तीअभावी कारकिर्दीचं अचानक संपणं. आजही लोक त्यांचं नाव घेतात तेव्हा म्हणतात, काय झालं असतं जर कदाचित तो आपल्या प्रतिभेला योग्य दिशा देऊ शकला असता, तर भारताला सचिनसोबत आणखी एक महान फलंदाज मिळाला असता.